Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी शहरात काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेची विटंबना झाल्याने कालपासून शहरात तणावपूर्ण स्थिती होती, परंतु आज शहरात बंदचे आवाहन करण्यात आले. दरम्यान आंदोलक आक्रमक झाल्याचे दिसून आले. शहरात जाळपोळ, दगडफेक सुरू आहे. आंदोलनकर्त्यांचा रोष. शहरात तोडफोड, जाळपोळ झाल्याने शहराला छावणीचे स्वरूप आले आहे. अशात ग्राउंड रिपोर्ट केली महाराष्ट्र टुडेचे मुख्य संपादक महबूब शेख सोबत विशाल गायकवाड यांनी.
नमस्कार, महाराष्ट्र टुडे साठी मी महबूब शेख. काल परभणीमध्ये दहा डिसेंबर रोजी संध्याकाळच्या वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारका समोर त्यांच्या प्रतिबंधक पुस्तकाची विटंबना करण्यात आली आहे. त्यामुळे परभणीचं वातावरण खूप तणावपूर्ण आहे. आपण माझ्या मागे पाहू शकता की स्थिती नियंत्रणाच्या बाहेर बाहेर आहे आणि परभणी शहर आज सध्या बंद आहे. आणि या माहितीसाठी सांगतो की काल संध्याकाळी जी घटना झाली, या घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्तीजवळ संविधानाचं जे प्रतीक प्रतिकात्मक पुस्तक आहे त्याची विटंबना करण्यात आली आणि आंबेडकरी जनतेचा रोष आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता. खूपच तणावपूर्ण स्थिती आहे आणि शहर आज परभणी शहरात बंदचे आवाहन करण्यात आले आहे. पाहूया आपण आपल्या पाठीमागे पाहू शकता की तेथे सध्या आंबेडकरी जनतेचा रोष पाहू शकता.
ब्युरो रिपोर्ट महबूब शेख सोबत विशाल गायकवाड, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.